हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या चोवीस मार्च वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे होळी. तर उद्याच्या दिवशी पौर्णिमेचा सुद्धा प्रारंभ होणार आहे आणि आपल्याला होळीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकून जर आपण आंघोळ केली तर आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा या पूर्ण होतील. तर चोवीस तासामध्ये तुमचं काम हे नक्कीच पूर्ण होईल आणि तुमच्या इच्छा या सुद्धा पूर्ण होतील. त्यासोबतच तुमच्या सर्व अडचणी, संकट, विघ्न, करणी बाधा या सुद्धा नष्ट होतील आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे सुद्धा तुमचं संपूर्णपणे दूर होईल. असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक तिथीला विशेष महत्त्व असतं आणि प्रत्येक तिथीवरती आपण वेगवेगळे उपाय आणि सेवा सुद्धा करत असतो. तर होळीच्या दिवशी या पौर्णिमा सुद्धा आहे आणि पौर्णिमेला स्नान आणि दान या दोन्ही गोष्टींना विशेष महत्त्व दिलं जातं. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान करायचं असतं आणि त्यासोबतच या दिवशी दान केल्यामुळे माता लक्ष्मी आणि आपले पितृ हे सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असतात. होळीच्या दिवशी पवित्र गंगेवरती किंवा तीर्थक्षेत्रावरती स्नान केल्यामुळे आपले वाईट कर्म, वाईट आपल्या ज्या काही अडचणी आहेत किंवा वाईट आपल्याकडनं जर काही गोष्टी हातून कळत न कळत घडलेल्या असतील तर अशा सगळ्या वाईट गोष्टींचा नाश होत असतो आणि आपल्या आयुष्यामध्ये सर्व गोष्टी या चांगल्या व्हायला सुरुवात होत असते. तर या दिवशी सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसतं आणि म्हणूनच घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकल्या तर नक्कीच तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केल्या इतकं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या पौर्णिमा आहे, होळी आहे, तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की होळीच्या दिवशी पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, पिंपळाचं पान जे असतं तर त्या होळीच्या दिवशी माता लक्ष्मीचा यामध्ये वास असतो आणि होळीच्या दिवशी एक पिंपळाचं पान आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता हे पान तुम्ही आदल्या दिवशी सुद्धा आणू शकता किंवा होळीच्या दिवशी सकाळी जाऊन सुद्धा हे तुमच्या घराच्या आजूबाजूला झाड असेल तर तिथून सुद्धा तुम्ही हे पान आणू शकता. सर्वप्रथम तिथं जर खाली जर एखादं झाडाचं पान पडलेलं असेल तर ते तुम्हाला तिथून आणायचं आहे. जर झाडाचं पान पडलेलं नसेल तर तुम्हाला झाडाची माफी मागायची आहे आणि हे पान तुम्ही तोडून सुद्धा आणू शकता.
आणल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये ते तुम्हाला टाकायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ सुद्धा टाकायचे आहेत. चिमूटभर हळद, चिमूटभर मीठ, खडे मीठ तुम्हाला या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तुमच्याकडे गंगाजल असेल तर ते सुद्धा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. जर गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र सुद्धा टाकू शकता. आता प्रत्येकाच्या घरामध्ये गोमूत्र हे अवेलेबल असतं, तर तुम्ही गोमूत्र सुद्धा टाकलं तरीही चालेल. तर सांगितल्याप्रमाणे या सर्व वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला तुमच्या मनामध्ये हर हर गंगे या मंत्राचा जप करायचा आहे आणि स्नान करायचं आहे. तर बघा, हा उपाय केल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो आणि आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह हा सुद्धा मजबूत होत असतो, स्ट्रॉंग होत असतो आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश सुद्धा मिळत असतं. आणि त्यासोबतच आपल्या मनामध्ये जर एखादी इच्छा असेल तर ती सुद्धा यामुळे पूर्ण होत असते. आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व करणीबदा निगेटिव्हिटी किंवा काही संकट असेल, दोष असतील तर ते सुद्धा यामुळे नष्ट होतात आणि त्यासोबतच आपल्या आयुष्यातील दारिद्र्य, गरिबी ही सुद्धा संपूर्णपणे नष्ट होत असते. त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये एखादी इच्छा असते आणि ती इच्छा मग धनप्राप्तीबद्दलची असू शकते, लक्ष्मी प्राप्तीबद्दलची असेल किंवा इतर कोणत्याही तुमच्या मनामध्ये इच्छा असतील आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही खूप दिवसांपासून प्रयत्न करत असाल आणि तरी देखील तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर अशा वेळेला तुम्हाला कोणाची तरी नजरदोषही लागलेली असते किंवा काही दोष तुमच्यामध्ये असतात, काही अडचणी असतात आणि त्यामुळे कितीही प्रयत्न केले तरी सुद्धा त्या प्रयत्नांना यश हे प्राप्त होत नसतं. त्यामुळे आपली कोणतीही इच्छा पूर्ण होत नाही आणि त्यामुळे तुम्ही होळीच्या दिवशी अशा पद्धतीने स्नान करून पहा, निश्चितच तुम्हाला फळ हे प्राप्त होईल. कळत न कळत आपल्या हातून काही जी काही पापं झालेली असतील किंवा वाईट कर्म घडलेले असतील तर ती सुद्धा तुमची यामुळे नष्ट होतील. आणि स्नान केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघरातील तुमच्या देवांची पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. कच्चं गाईचं दूध तुम्हाला यामध्ये टाकायचं आहे. थोडेसे तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे पाणी तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे होळीच्या दिवशी माता लक्ष्मी ही पिंपळ वृक्षामध्ये वास करत असते आणि पिंपळ वृक्षाचं जे पान असतं तर त्या पानामध्ये सुद्धा माता लक्ष्मीचा वास असतो आणि त्यामुळे तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाला जल हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर थोडंसं हळद कुंकू सुद्धा तुम्हाला झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर जर पिंपळाच्या झाडाची एखादी काडी जर तुम्हाला मिळाली तर ती तुम्हाला घ्यायची आहे आणि पिंपळाच्या झाडाच्या एखाद्या पानावरती तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा लिहून घ्यायची आहे. पान तुम्हाला तोडायची गरज नाहीये, झाडाच्या पानावरती डायरेक्टली सुद्धा तुमच्या मनातील इच्छा लिहू शकता आणि त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुमची इच्छा पूर्ती होण्यासाठी तुमच्या आयुष्यातल्या सर्व अडचणी, संकट, विघ्न असतील तर ते सर्व दूर होण्यासाठी आणि घरामध्ये माता लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी आणि आलेली लक्ष्मी तुमच्या घरामध्ये टिकून राहण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
दोन्ही उपाय उद्या तुम्हाला होळीच्या दिवशी सकाळीच करायचे आहेत आणि घरातील स्त्रिया करू शकतात, पुरुष करू शकतात आणि मुलं सुद्धा करू शकतात. फक्त तुम्हाला सूतक असेल, मासिक धर्म असेल तर चुकून सुद्धा हा उपाय तुम्हाला करायचा नाहीये. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.